श्री स्वामी समर्थ. तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करोत ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हजारो वर्ष लोटली तरी गीता ज्ञानाची महती, उत्सुकता आणि महत्त्व कमी होताना दिसत नाही. कलियुगातही गीता तितकीच महत्त्वाची असल्याचे दिसून येते. सुखी आणि आनंदी जीवनासाठी गीतेमध्ये काही 5 उपदेश सांगितले आहे आणि ते उपदेश अत्यंत उपयुक्त असल्याचे म्हटले जाते. तर ते कोणते उपदेश आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. 5 उपदेश. पहिला उपदेश गीतेमध्ये मनुष्यासाठी सांगितला आहे की कर्म हाच तुझा अधिकार आहे. तुझा अधिकार केवळ कर्म करण्याचा आहे, त्याच्या फळावर नाही. म्हणून तुझा कर्म करण्याचा उद्देश फळप्राप्ती हा नको, पण कर्म न करण्यामध्येही तुझी आसक्ती नको. याचा अर्थ असा की मनुष्याने भविष्याची चिंता सोडून केवळ वर्तमानातील आपल्या कर्मावर लक्ष केंद्रित करावे. वर्तमानात मेहनत, परिश्रम घेतले तरच भविष्यात सुफल प्राप्ती होईल. म्हणजे आता काम केल्यास भविष्यात सुखी, समाधानी आणि आनंदी जीवन जगता येते, शक्य होऊ शकते असे गीतेमध्ये सांगितले आहे. दुसरा उपदेश की मनुष्याने कोणाचाही द्वेष करू नये. असा मनुष्य जो कधी अत्यानंदित होत नाही, द्वेष करत नाही, शोक करत नाही आणि जो कधी कामना करत नाही, तसेच शुभ आणि अशुभ संपूर्ण कर्माचा त्याग करतो, तोच भक्तियुक्त भक्त मला अतिप्रिय आहे. एखादे कार्य मनाप्रमाणे पार पाडल्यानंतर अति आनंदित होता कामा नये, अशाने चूक होण्याची शक्यता अधिक असते. तसेच आपले कार्य यशस्वी ठरले म्हणून कोणाचा द्वेष आणि ईर्ष्याही करू नये. मानसिक शांतता आणि प्रसन्नता ठेवण्यास याचा उपयोग होऊ शकतो. तिसरा उपदेश की मनुष्याने कर्म करणे अत्यंत आवश्यक आहे. निस्संदेह कोणताही मनुष्य कोणत्याही काळात कर्म केल्याशिवाय क्षणभरही राहू शकत नाही, कारण मनुष्य नैसर्गिक गुणांमुळे कर्म करत राहण्यास बाध्य आहे. याचाच अर्थ असा की पृथ्वीवर जन्म घेतल्यानंतर मनुष्य कोणते ना कोणते कार्य करण्यासाठी बांधील आहे. प्रत्येक व्यक्तीचे काहीतरी वैशिष्ट्य, वेगळेपण असते. आपल्यातील प्रतिभा ओळखून कार्य करत राहणे उपयुक्त ठरते. आवडीच्या कामाचा आनंद मिळतो आणि यश व प्रगतीचे मार्ग प्रशस्तही होऊ शकतात. पर्यायाने सुख आणि आनंदाची अनुभूती मनुष्य घेऊ शकतो.
चौथा उपदेश, मनुष्यामध्ये संयम आणि नियंत्रण असणे आवश्यक आहे. मनुष्य हा वरवर इंद्रियांवर नियंत्रण मिळवल्यासारखे भासवत असतो, मात्र मनातून तो त्याचे चिंतन करत असतो वा त्याविषयी विचार करतो. तो दांभिक मानला जातो. दिखाऊपणा करणारा व्यक्ती असत्यवचनी आणि कपटी असल्यासारखे म्हटले जाते. खऱ्या अर्थाने इंद्रियांवर नियंत्रण मिळवण्याची कला अवगत करता आली पाहिजे. इंद्रियांवर नियंत्रण म्हणजे अपेक्षा, आशा, इच्छा, आसक्ती यांच्यावर नियंत्रण मिळवणे होय. असे केल्याने समाधान, खऱ्या निखळ आनंदाची अनुभूती घेणे शक्य होऊ शकते. पाचवा उपदेश मनुष्यासाठी सांगितला आहे की मनुष्याने परमेश्वरावर श्रद्धा, सबुरी आणि विश्वास ठेवावा. जो मनुष्य माझ्या परमेश्वर स्वरूपाचे आणि योगशक्तीचे तत्व जाणतो तो निश्चल भक्तियुक्त होतो, यात कोणतीही शंका नाही. जो मनुष्य ईश्वरी शक्तीचा मनापासून स्वीकार करतो आणि परमात्म्यावर संपूर्ण श्रद्धा ठेवतो, भगवंत त्याचे कधीही वाईट होऊ देत नाही. भगवत गीतेतील हे 5 उपदेश जर मनुष्याने अंमलात आणले तर नक्की सुखी समाधानी आयुष्य हे जगू शकतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.